एकतीस फेऱ्यांमध्ये एकशे अठरा टेबलवर होणार मतमोजणी. मतमोजणीसाठी प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात. उद्या चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. पलाडी परिसरात सर्व मतयंत्र स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आले असून याच ठिकाणी चार जून रोजी सकाळी आठ वाजतापासून मतमोजणी सुरू होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर व त्यांच्या अधीनस्थ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या संदर्भात दररोज आढावा बैठक घेतली असून सोमवारी दुपारपर्यंत सर्व पायाभूत सुविधा या ठिकाणी पूर्णतः कार्यरत झाल्या आहेत. मतमोजणी करताना आवश्यक असणारा राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींचा सहभाग, माध्यमांचा सहभाग, निवडणूक निरीक्षक आणि भारत निवडणूक आयोगाला तातडीने देण्यात येणारी माहिती यासाठी आवश्यक पूरक तांत्रिक व भौतिक यंत्रणा या परिसरात तयार करण्यात आल्या आहेत. सध्या पलाडी येथे असणाऱ्या स्ट्रॉंग रूमसाठी तीन स्तरीय सुरक्षा यंत्रणा तैनात आहे. प्रवेशिका व तपासणी प्रक्रियेशिवाय या ठिकाणी कोणालाही प्रवेश नाही. दर्शनी भागात सहा स्ट्रॉंग रूम मधील सीसीटीव्ही कॅमेरे चोवीस तास सुरू असतात. मतदान झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून या ठिकाणी सील लावण्यात आले आहे. स्ट्रॉंग रूम मध्ये कोणालाही प्रवेश नसतो. तसेच चोवीस तास कॅमेराच्या माध्यमातून निगराणी केली जाते. मतदान प्रक्रियेच्या तुलनेत मतमोजणी प्रक्रियेसाठी कमी कर्मचारी लागतात. मात्र सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सर्व नोडल अधिकारी यांच्याकडे अधीनस्थ कर्मचारी, संपर्क व सुरक्षा यंत्रणा तसेच भोजन व्यवस्थेतील कर्मचारी, पार्किंग विषयक व्यवस्था राखणारे कर्मचारी, पोलीस बंदोबस्तातील अधिकारी कर्मचारी यासह सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांची संख्या साधारण दोन हजार असणार आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणीला प्रारंभ होईल. प्रथम पोस्टल बॅलेट पेपरची मोजणी आहे. त्याचसोबत एकाच वेळी सहा मतदारसंघातील मतमोजणीला प्रारंभ होईल. साधारणतः साडेदहा ते अकराच्या सुमारास पहिल्या फेरीचा निकाल अपेक्षित आहे. मतमोजणी संदर्भात प्रक्रिया ही निवडणूक आयोगाच्या निर्देशित सूत्रानुसार व सूचनेनुसार चालते. यासाठी निवडणूक विभागाकडून नेमणूक करण्यात आलेले निवडणूक निरीक्षक आणि जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डोळ्यात तेल घालून संपूर्ण यंत्रणेकडून निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाचे पालन करीत मतमोजणी प्रक्रिया पार पाडतात. चार जूनच्या सायंकाळपर्यंत सर्व फेऱ्यांची मतमोजणी पार पडण्याची शक्यता आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्र आहेत. एका विधानसभेसाठी चौदा टेबल असे एकूण चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणी होणार आहे. याशिवाय पोस्टल बॅलेटसाठी वीस टेबल आहेत आणि सर्व्हिस मतदारासाठी चौदा असे एकूण एकशे अठरा टेबलवर मतमोजणी होणार आहे. प्रत्येक टेबलवर तीन कर्मचारी असतात. यामध्ये मायक्रो ऑब्झर्वर म्हणजे सूक्ष्म निरीक्षक, दुसरे सुपरवायझर म्हणजे मतमोजणी पर्यवेक्षक, तिसरा काउंटिंग असिस्टंट म्हणजे मतमोजणी सहाय्यक असेल. राजकीय पक्षाच्या एकूण पाचशे सात प्रतिनिधींचा देखील या मतमोजणी प्रक्रियेत समावेश आहे.
प्रत्येक विधानसभा क्षेत्रात किती केंद्र आहेत त्याला भागीला टेबलची संख्या यावरून फेऱ्या ठरतात. उदाहरणार्थ विधानसभा क्षेत्रात चारशे तेहतीस मतदार केंद्र आहेत, त्यामुळे चारशे तेहतीस भागीला चौदा असे तीस पॉईंट ब्याण्णव म्हणजे एकतीस फेऱ्या होतील. थोडक्यात मतदारसंघात सर्वात कमी तिरोडा बावीस तर सर्वात अधिक एकतीस फेऱ्या या भंडारा विधानसभा क्षेत्राच्या होणार आहेत. एकतीस फेऱ्यानंतर पूर्ण निकाल लागेल. मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनाने अधिकारी कर्मचारी यांचे तीन वेळा सलग आणि सविस्तर प्रशिक्षण घेतले आहे.